करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
किती पैसे घेतले? किती पैसे घेतले तुझ्याकडे?
कुणी घेतले?
महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना पार्किंगची सत्य परिस्थिती दाखवली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. विजय दरवान. kolhapur आत बाहेरून पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांच्या वाहनांची पार्किंगची गैरसोय होत आहे. हे लक्षात घेऊन काही जण पर्यटकांकडून पैसे घेऊन पार्किंग व्यवस्था नसणाऱ्या ठिकाणी म्हणजेच केशवराव भोसले नाट्यगृहाच्या समोर पर्यटकांची वाहने पार्क करतात. ही गोष्ट गेल्या 4 दिवसांपूर्वी भागातील नागरिकांच्या निदर्शनाला आली.
किती पैसे घेतले? किती पैसे घेतले तुझ्याकडे?
कुणी घेतले?
त्यानंतर पैसे घेऊन पर्यटकांची वाहने पार्क करणाऱ्या व्यक्तीला भागातील नागरिकांनी समज दिली होती. तरी देखील आज पर्यटकांकडून पैसे घेऊन त्या व्यक्तीने पर्यटकांची वाहने पार्क केली. यावर भागातील नागरिकांनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलावून सत्य परिस्थिती दाखवून दिली असता महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. यावेळी भागातील नागरिक विजय दरवान म्हणाले,
मागच्या एक 6-7 महिन्यापूर्वी इथं केशवराव भोसले इथं मोठी दुर्घटना झाली, मोठी आग लागली आणि हा एरिया हा ह्यो एकदम संवेदनशील एरिया झालाय. त्यामुळे महापालिकेने काय केलं, परवा कारवाई, इथे ज्या चहाची गाडी, पान टपरी, एक पोरग हातावर काम करून खाणार त्याच्या सगळं अतिक्रमण काढलं. त्यानंतर आम्हाला असंच एक निदर्शन आलं की बाबा बिंदू चौकातले एक दोघं तिघ जण कोणतरी आहेत, ती इथं गाड्या पार्किंगला आणून लावतात आणि बाहेरच्या येणाऱ्या पर्यटकांच्या कडं 100 घे, 150 घे, 200 घे असं त्यांचं चालू होतं. मागच्या आठवड्यात मी प्रशासनासमोर आणून दिलं, दाखवलं की बाबा या असा असा प्रकार चालू आहे, पैसे घ्यायला लागल्यात नागरिकांकडे, पर्यटकांची लूट व्हायला लागल्या, हे दाखवून दिलं. जो कोण गाड्या आणून लावत होता त्याला प्रशासनाने समज देऊन, त्याला शिव्या देऊन समज देऊन त्याला पाठवला. परत तो म्हणला असं करत नाही. त्याचेच कोणतरी वडील परत आज आणि आणून इथे गाडी लावली आणि पर्यटकांच्या 100 रुपये घेतले. मग माझ्या समोर आल्यानंतर मी त्यांना म्हणलं बाबा ही गाड्या जागा पार्किंग ना, पार्किंगला नेऊन लावा गाडी. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना पण आता बोलवलं दाखवण्यासाठी, तर महापालिकेचे अधिकारी उर्मट भाषा करतात, आमच्याकडे माणसं नाहीत, कमी स्टाफ आहे, हे आमचं काम नाही, इस्टेट विभागचं काम आहे, हे असं एकमेकाच्या ढकलायचं काम चालू आहे महापालिकेचं. अगोदर ही जागा आहे संवेदनशील जागा, इथं मोठी आग लागलेली, त्याचा कोण विचारच करत नाही. हे जे ते आपल्या मनमानी कारभारच चालू आहे. प्रत्येक वेळेला इथल्या नागरिकांना किती त्रास सहन करायचा. समोर शाळा आहे, कुठं तर एखादा अपघात झाला, लहान मुलाला काय झालं तर त्याला जबाबदार कोण? हे आमच्या सामान्य नागरिकाचा एक पडलेला प्रश्न आहे. हो 100%, कारण वारंवार समोर आणून देखील गणेश जर ती कारवाई जर करत नसेल तर असं म्हणायला काय हरकत नाही ना की ही सामील आहेत. आता त्यांची भाषा एवढी उर्मट आहे तर सामील कशावर नसतील ते?
नाही, आता जर हे जर काय झालं नाही तर आम्ही डायरेक्ट आयुक्तांच्या समोर जाणार आणि आयुक्तांच्या समोर आणून दाखवणार की असा असा प्रकार आणि यावर काही कारवाई होईना झाल्या. त्याच्या पुढे मग आम्ही सगळी बसून बघू काय करायचं. आता जर परत इथं जर गाडी कुणी आणून जर पार्किंग केली, स्थानिक असेल किंवा बाहेरचा कोण असेल, तर त्या गाडीचे सर्व चारी चाकातले आम्ही हवा सोडणार, पंक्चर करणार. मग त्याला जबाबदार तो स्वतः असेल त्या गोष्टीला आणि ते प्रशासन, महानगरपालिका.
इथून पुढे जर कोणी संवेदनशील केशवराव भोसले नाट्यगृहाच्या परिसरात वाहने पार्क केली तर वाहनांच्या चाकांमधील हवा काढले जाईल, याला प्रशासनच जबाबदार राहील असा इशारा भागातील नागरिकांनी यावेळी दिला आहे. यावेळी सचिन पाटील, महेंद्र साळुंखे, विजय जाधव, सचिन रसाळ, युवराज हळदीकर, अमित सुर्वे, आनंद देसाई व भागातील सर्व नागरिक उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.